हम्म. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Yojana Update channel, जिथे आपण प्रत्येक सरकारी योजनेची खरी आणि सोपी माहिती मिळवतो. आजची आपली व्हिडिओ म्हणजे sukanya samriddhi yojana 2025 वर आहे. ही एक अशी योजना आहे जी की तुमच्या मुलीच्या भविष्याची मजबूत पायरी बनू शकते आणि सरकारने या योजनेत काही नवीन बदल केले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण एक छोटी चूक तुम्हाला मोठा तोटा देऊ शकते. sukanya samriddhi yojana ही एक बचत योजना आहे, जी बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानाचा एक महत्त्वाचा भाग आहे. ही योजना 2015 साली सुरू झाली आणि आज 2025 मध्येही ही योजना मुलींसाठी सर्वोत्तम गुंतवणूक पर्याय मानली जाते, कारण यात तुम्हाला जास्त व्याजदर आणि कर सवलत दोन्ही मिळतात. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पात्रता कोणाला आहे, किती पैसे भरायचे, किती व्याज मिळणार, खाते कसे उघडायचे, 2025 मधील नवीन अपडेट आणि शेवटी एक खास टिप जे तुम्हाला दुहेरी फायदा देईल. पहिला मुद्दा, पात्रता. sukanya samriddhi yojana फक्त 10 वर्षापर्यंतच्या मुलींसाठी लागू आहे. मुलीचे वय जन्मानंतर 10 वर्षाच्या आत असणे आवश्यक आहे. हे खाते पालक किंवा कायदेशीर पालक उघडू शकतात. महत्वाचे म्हणजे एका मुलीसाठी फक्त एकच खाते उघडता येते आणि एका कुटुंबात जास्तीत जास्त 2 मुलींसाठी 2 खाते उघडता येतात. दुसरा मुद्दा, ठेवी किती भरायची? किमान रक्कम आहे 250 रुपये प्रति वर्ष आणि जास्तीत जास्त 1.5 लाख रुपये प्रति वर्ष जमा करता येतात. तुम्ही ही रक्कम मासिक, तिमाही आणि वार्षिक भरू शकता. खाते उघडल्यापासून 15 वर्षे तुम्हाला ठेवी कराव्या लागतील, पण खाते 21 वर्षापर्यंत चालू राहते. म्हणजेच 21 वर्षानंतर मुलीला संपूर्ण रक्कम आणि व्याज मिळते. तिसरा मुद्दा आहे तो व्याजदर. 2025 साठी सरकारने या योजनेचा व्याजदर 8.2% वार्षिक ठरवला आहे, जो खूपच चांगला आहे. इतर बँकांच्या ठेवीवर 6% व्याज मिळते, पण इथे 8.2%, तेही करमुक्त. उदाहरण घ्या, जर तुम्ही दरवर्षी 1 लाख रुपये जमा करत असाल तर 21 वर्षानंतर तुम्हाला जवळपास 50 लाखापेक्षा जास्त मिळू शकतात, कारण हे कंपाऊंड इंटरेस्टवर चालते.
चौथा मुद्दा, खाते कसे उघडायचे? हे खाते तुम्ही पोस्ट ऑफिस किंवा राष्ट्रीयकृत बँकेमधून उघडू शकता. आवश्यक कागदपत्रे आता त्यासाठी काय आहेत? मुलीचा जन्म प्रमाणपत्र, पालकांचा आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र, पासपोर्ट साईज फोटो. प्रक्रिया अगदी सोपी आहे. फॉर्म भरा, कागदपत्रे जोडा आणि रक्कम जमा करा. खाते लगेच उघडले जाते आणि तुम्हाला एक पासबुक दिले जाते. पाचवा मुद्दा आहे कर सवलत. ही योजना आयकर कायद्याच्या कलम 80C अंतर्गत येते. यामुळे तुम्हाला 1.5 लाखापर्यंत कर कपात मिळते. त्याचबरोबर जे व्याज मिळते तेही पूर्णपणे करमुक्त असते. म्हणजेच tax saving plus safe future is equals to double फायदा. सहावा मुद्दा म्हणजे पैसे कधी काढता येतात. मुलीचे वय 18 वर्षे झाल्यावर ती उच्च शिक्षणासाठी पैसे काढू शकते, पण जास्तीत जास्त 50% रक्कमच काढता येते. संपूर्ण रक्कम फक्त तेव्हाच मिळते जेव्हा मुलीचे वय 21 वर्षे पूर्ण होते किंवा लग्न होते. 2025 साठी दोन मोठे अपडेट्स आले आहेत. सरकारने ऑनलाईन ठेवीची सुविधा सुरू केली आहे. आता तुम्ही पोस्ट ऑफिसच्या वेबसाईटवरून किंवा इंडियन पोस्ट पेमेंट बँक ॲपमधून घरबसल्या ठेवी करू शकता. दुसरा मुद्दा, खाते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर करणे आता अतिशय सोपे झाले आहे. जर तुम्ही दुसऱ्या शहरात स्थलांतरित झाला असाल तरी खाते तोच क्रमांक वापरून सहज ट्रान्सफर होईल. कोणतेही अतिरिक्त शुल्क नाही. एक बोनस टिप देऊ इच्छितो मी. एक छोटा पण जबरदस्त सल्ला. जर तुम्ही सुकन्या खात्यासोबत रिकरिंग डिपॉझिट किंवा पब्लिक प्रोव्हिडंट फंड PPF मध्ये थोडी गुंतवणूक केली तर मुलीच्या शिक्षणासाठी आणि लग्नासाठी 15 ते 20 लाखांचा सुरक्षित फंड तयार होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती sukanya samriddhi yojana 2025ची संपूर्ण माहिती. तुमच्या घरातील लहान मुलींसाठी हे खाते आजच उघडा, कारण ही योजना आहे भविष्याची खात्री. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि Yojana Update चॅनलला Subscribe करा, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक सरकारी योजनेचा ताजा आणि अचूक अपडेट सर्वात आधी मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.